या सर्व सोयी सुविधा आपल्याही मुलांना उपलब्ध करून देता याव्या यासाठी नेहमीच malvan एज्युकेशन सोसायटीचा प्रयत्न चालू आहे. त्या दृष्टीने एक एक स्टेप आम्ही पुढे जात आहोत.
खरं म्हणजे ह्या भागांमध्ये टॅलेंट खूप आहे. सरांनी जसं म्हटलं तसं मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. दीपा कर्माकर नाव तुम्ही ऐकलं असेल जिम्नॅस्टिकचं. ती जेव्हा पहिल्यांदा ऑलिम्पिकला गेली तेव्हा माझा एक पेपरमध्ये इंटरव्ह्यू झाला होता आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा हे गेलं होतं पेपरमध्ये, सगळ्या पेपर्समध्ये. आणि त्याच्यामध्ये मी हे म्हटलं होतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये टॅलेंट खूप आहे, चांगले खेळाडू आहेत, फक्त त्यांना योग्य मार्गदर्शन आणि योग्य साहित्य ते जर मिळालं तर आपली मुलं आंतरराष्ट्रीय स्तरावर नक्कीच चमकतील. आणि त्यासाठी जे यांनी जे पाऊल उचललं आहे, पहिल्यांदाच त्यांनी एवढ्या सगळे मॅट्स वगैरे घेतल्या, त्याबद्दल मी त्यांचे परत आभार मानतो. जिम्नॅस्टिक तुम्ही फक्त नाव ऐकलं असेल, त्याच्यावर उड्या मारतात, हे करतात, माहिती असेल. जिम्नॅस्टिक आहे काय? जिम्नॅस्टिकला मदर ऑफ स्पोर्ट्स म्हटलं जातं. मदर ऑफ स्पोर्ट्स म्हणजे सगळ्या खेळांची जननी. जर तुमच्याकडे सगळ्या ॲबिलिटी असतील किंवा नसतील तर त्या जेव्हा डेव्हलप होतात, तयार होतात, तेव्हा तुम्ही जिम्नॅस्टिकवर टॉप लेवलला जाऊ शकता. आता ॲबिलिटीज कोणत्या आहेत, तुमच्या क्षमता काय काय आहेत? एक आहे ताकद, स्ट्रेंथ, फ्लेक्झिबिलिटी, लवचिकता, त्याच्यानंतर बॅलन्स, एका पायावर किंवा याच्यावर जास्तीत जास्त वेळ स्थिर राहता येणं, स्वतःचा बॅलन्स सांभाळणं, त्याच्यानंतर माइंड, माइंडचे ज्या ॲबिलिटीज आहेत की स्मरणशक्ती, ती पण यांनी शार्प होते, एकदम हुशार मुलं होतात ह्याच्यामध्ये. Presence of mind, presence of mind म्हणजे काय की कुठलीही गोष्ट घडली तर त्या क्षणी पटकन निर्णय घेता आला पाहिजे, तर ही क्षमता पण वाढते. कारण पुष्कळदा असं होतं की मोठ्यांच्या बाबतीत पण होतं की काही घटना घडतात आणि मग निर्णय काय घ्यायचा हे कळत नाही, तर त्यावेळी पटकन निर्णय घेता येणं हे पण महत्त्वाचं असतं. तर ती क्षमता सुद्धा जिम्नॅस्टिकने वाढते.
मध्ये आणि कमरेमध्ये ताकद असेल तरच हे उचलू शकतो आणि शोल्डरमध्ये ताकद पाहिजे. प्रेस हँडस्टँड. त्यांनी समोरच्या बाजूला केली तशी मागच्या बाजूला उलट बॅकलिफ्ट म्हणतात त्याला. राऊंड अप करून करणाऱ्या कार्टव्हील सारखाच, पण त्याच्यामध्ये पाय जोडून तो खाली आणणार आणि त्याच्यावरून एक backlift, round up backlift, single backlift. यांनी राऊंड अप बॅक येतो. एका हातावर कार्टव्हील करतोय तो. बॅक रोलवरून हँडस्टँड. इकडच्या दाखवेल. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की सुरुवात खूप सोपी आहे. माझं नाव सुहास जनार्दन लोहार आहे. मी आंतरराष्ट्रीय प्र सर्टिफाईड जिम्नॅस्टिक कोच आहे. सिंगापूरला मी याचं सर्टिफिकेशन केलेलं आहे. लेवल वन कोच आहे मी जिम्नॅस्टिकचा आणि गेले सदतीस वर्ष मी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे कोच म्हणून आणि आत्तापर्यंत अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू मी घडवलेले आहेत. साधारणपणे शंभराच्या वर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू माझ्या हाताखालून तयार झालेले आहेत आत्तापर्यंत.
चालेल.
कार्टव्हील कोणी ट्राय करणार आहे का?
मारणार अशी कार्टव्हील.
जोरदार टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. एवढा छान छोटा आहे आणि त्यांनी छान केलं. व्हेरी गुड. गरज आहे. सुंदर.
सत्तर.
Don't touch your knees. Very good. Okay, Vajrasana आणि एकदा हँड हेड कोऑर्डिनेशन झालं तर त्याचा सुद्धा फायदा. सर्वप्रथम शाळेमध्ये एक वर्ग आठवड्यातून एक पिरियड त्यांचा जिम्नॅस्टिकचा ठेवावा, म्हणजे मग प्रत्येक वर्गाच्या मुलांचं आठवड्यातून एकदा जिम्नॅस्टिक होईल आणि त्यामुळे प्रत्येक मुलाला जिम्नॅस्टिकचे जे काही फायदे आहेत ते त्यामुळे मिळू शकतील. आणि त्याच्यानंतर मग ज्यांना आवड आहे त्या मुलांची मग एक्स्ट्रा क्लास शाळा सुटल्यानंतर एक तास घे घेऊ शकतो आपण. अशा पद्धतीने इथे आपण जिम्नॅस्टिक सुरू करता येईल. जिम्नॅस्टिकला मदर ऑफ स्पोर्ट्स म्हटलं जातं, म्हणजे सर्व खेळांची जननी. जे खेळाचे सगळ्या ॲबिलिटीज आहेत त्या जिम्नॅस्टिकमध्ये डेव्हलप होतात. म्हणजे ॲबिलिटीजमध्ये जे ताकद आहे, स्ट्रेंथ आहे, स्टॅमिना आहे, नंतर फ्लेक्सिबिलिटी आहे, प्रेझेन्स ऑफ माइंड आहे, त्याच्यानंतर स्मरणशक्ती आहे, हे सगळं या खेळामध्ये तयार होतं. ते आपल्याला बाकीच्या खेळांना पूरक म्हणून सुद्धा हा उपयोगी होऊ शकतो. ज्यांना जिम्नॅस्टिकमध्ये आवड नाही आहे ते मग ह्याच्यानंतर एकदा बेस झाला, दोन तीन वर्षात बेस झाला तर पुढे ते बाकीच्या खेळात खूप लवकर तयार होऊ शकतात. आणि जे जिम्नॅस्टिकलाच ज्यांनी आवड आहे ज्यांची, तर ते जिम्नॅस्टिकमधूनच खूप पुढे आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जाऊ शकतात. जर लोकांना समजलं की ह्या खेळामुळे त्यांच्या शारीरिक, मानसिक दोन्ही स्तरांवर फायदा होतो आहे, पण त्याचबरोबर त्यांच्या अभ्यासाचं पर्सेंटेजसुद्धा वाढेल, त्यांचा आजारी पडण्याचं प्रमाण कमी होईल, ह्या सगळ्या फायदे बघितल्यावर प्रतिसाद खूप चांगला मिळू शकतो. फक्त हे लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.